बेसन, त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. पत्ता धुवून घेतलेला आहे, कोथिंबीर, एक कांदा कट करून घेतलेला आहे. यामध्ये मोहरी छान तडतडली का आपल्याला जिरे टाकून घ्यायचं आहे. जिरे छान तडतडलं का कांदा, आता आपल्याला कांदा हा छान परतून घ्यायचा आहे. यामध्ये हिंग टाकून घेतलेला आहे. आता मी यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर हे टाकून घेते आणि कढीपत्ता आहे ना, कढीपत्ता पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हळद टाकलेली आहे तेलामध्ये, छान परतून घ्यायची हळद. हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे छान परतलेलं आहे. आता मी यामध्ये पाणी ओतून मीठ टाकते थोडंसं चवीनुसार आणि पाणी ओतून घेते. तर आपली घरची हरभऱ्याची डाळ होती, त्याचं हे बेसन पीठ दळून आणलेलं आहे, डाळ, हरभऱ्याची डाळ. तर आता आपल्याला एक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तरी बेसन पीठ चाळून घेत आहे. तर फुल गॅस केलेला आहे. या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यावर आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. उकळी आलेली आहे. आता आपल्याला कमी गॅस करायचा आणि थोडं थोडं बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. तर जर जास्त अशा गाठी होत असतील ना, तर असं तुम्हाला जर टाकून गाठी होत असतील जास्त, तर काय करायचं, पाण्यामध्ये आधीच थोडंसं मिक्स करून घ्यायचं बेसन पीठ आपल्या गार पाण्यामध्येच. आणि ही उकळी आली ना पाण्याला थोडं थोडं टाकून लगेच हे असं पटपट पटपट हलवत राहायची, म्हणजे मग त्या गाठी होत नाहीत. हा, आणि काही काहींना तर थोड्या थोड्या अशा गाठी झालेल्या आहेत ना बारीक बारीक, ह्या असं आवडतं बेसन. तर पाहू शकता आपलं बेसन पीठ कसं छान दिसतंय, सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे, दरवळत आहे. घरामध्ये गरमागरम बेसन, बाजरीची भाकर, पापड भाजून त्यासोबत किंवा बाजरीची पापडी, ज्वारीची पापडी खायची. आता आहे ना यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते आणि बेसन पीठ आपलं खाण्यासाठी तयार आहे ना. रटरट शिजलंय बेसन पीठ, बेसन रटरट शिजलंय. रटरटच शिजून द्यायचं म्हणजे छान लागतंय खायला. मग थोडंसं तेल घ्यायचं खाताना जर आवडत असेल तर, नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालतं. त्यासोबत जवसाची चटणी नाही तर शेंगदाण्याची, कारळाची कोणतीही चटणी खायला खूप छान लागते. हिरव्या मिरच्याची चटणी, ठेसा, कोथिंबीर टाकून घेत आहे. आणि हा व्हिडिओमध्ये बेसनचा कलर वेगळा दिसत आहे, पण खूप छान असा हिरवा कलर आलेला आहे बेसनला. आता हे खाण्यासाठी तयार आहे. यापेक्षा घट्ट करायचं असेल तर आणखीन थोड्या वेळ शिजवून घ्यायचं, पण आता आम्हाला खूप जास्त घट्ट नाही पाहिजे बेसन पीठ, त्यासाठी मी तव्यात नाही केलं, कढईमध्ये केलंय. खायला गरमागरम.